नमस्कार, मी शरद पोंक्षे. महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष योगदान देणाऱ्या, ध्येयानं झपाटलेल्या प्रतिभाशाली व्यक्तिमत्वांचा सन्मान संयुक्त राष्ट्र महासंघ मान्यता प्राप्त earth एन जी ओद्वारा तीन वर्ष करण्यात येतो. दोन हजार तेवीसला हा पुरस्कार सोहळा सुरू झाला. या पुरस्कार सोहळ्याचं संपूर्ण सूत्रसंचालन मी करणार आहे. पुरस्कार आहे सन्मान महाराष्ट्राचा. महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये सर्व प्रसिद्धीपासून लांब असलेले पण संपूर्ण आयुष्य वेचलेले, विविध क्षेत्रात काम करणारे अशी प्रचंड माणसं आहेत. माझ्या नाटकामधलं एक सुंदर वाक्य मला आठवतं. माझ्या नाटकामध्ये एका मी एका इन्स्पेक्टरचं भूमिका केली होती आणि त्याच्यामध्ये मी एका रिक्षेवाल्याला पकडतो आणि त्याला म्हणतो की तुझ्या रिक्षाच्या पाठीमागं लिहिलेलं आहे, सौ में से अस्सी बेईमान फिर भी मेरा भारत महान. मी त्याला म्हणतो म्हणजे वीस टक्के इमानदार राहतात हे तर तुला मान्य आहे. त्या वीस टक्के इमानदार लोकांवरती हा देश चालतो. ते वीस टक्के जे सगळ्या प्रसिद्धीपासून सगळ्यापासून लांब आहेत पण नेटाने आणि निष्ठेने देश आणि महाराष्ट्र घडवण्यासाठी काम करतायत, अशांचा हा सन्मान. तुम्हाला तुमच्या आसपास असे जर कोणी ज्ञात अज्ञात लोक दिसले आणि तुम्हाला जर वाटत असेल यांचं काम प्रचंड मोठं आहे पण हे दुर्लक्ष गेलेले आहेत आणि यांचा सन्मान व्हायला पाहिजे, तर त्यांचं नाव, त्यांच्या कार्याचा आढावा खालच्या गुगल फॉर्मवरती भरून आम्हाला द्या. आमची निवड समिती त्या सगळ्यांमधून उत्तम अशा लोकांचा निवड करेल आणि त्यांना ह्या वर्षीचा सन्मान संयुक्त राष्ट्र महासंघ मान्यताप्राप्त earth एन जी ओ द्वारा मिळा देणारा सन्मान महाराष्ट्राचा हा पुरस्कार आम्ही त्यांना देऊ. एकतीस मेला सायंकाळी बी के सीमध्ये हा प्रचंड मोठा सन्मान सोहळा होणार आहे. त्याचं संपूर्ण सूत्रसंचालन मी आणि तरुण आघाडीचा अभिनेता गौरव मोरे असे आम्ही दोघं मिळून करणार आहोत. तर कृपया आपल्या आसपास तुम्हाला जर वाटत असेल की ह्यांचा सन्मान व्हायला पाहिजे, ह्यांचं कार्य खूप मोठं आहे, तर त्यांचं नाव आणि सगळं कार्य भरून आम्हाला द्या. धन्यवाद.